शिमग्यातला खाऊ चांगला आहे ना, मस्त प्रसादी असते. आजच्या प्रवासामध्ये आहेत ना कोकणातले हौशी कलाकार नमाळमध्ये काम करणारे आपल्यासोबत आहेत. नाव कसं?
सचिन जाधव.
सचिन जाधव.
आणि त्या मृदुंगाच्या ठेक्यावरती आपल्या कोकणातील प्रत्येक कलाकार जर अशी नमनकली काम करणारा त्याचं ते अंग डुलणारच, असा तो बाज असतो.
नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो थोडे दिवस गावाला होतो, शिमग्यासाठी आलो होतो. तर आता शिमगा वगैरे सगळं झालं आहे आणि आता परतीचा प्रवास. चला मुंबईला जाऊया. आजच्या व्हिडिओमध्ये हा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ असणार आहे, सगळ्या आठवणी असणार आहेत. एवढे दिवस राहिलो इकडे गावाला, तर त्या गावाच्या आठवणी सगळ्या व्हिडिओमार्फत सेव्ह करून घेऊन चाललेलो आहे. तर चला, काही जावंसं वाटत नाही गावावरून, बघूया. आपल्यासोबत आहेत वाडीतले अजून पोरं आहेत, बघू कोण कोण आहेत ते. इथून लालपरीचा प्रवास असणार आहे आणि जी गाडी भेटेल त्या गाडीने जायचं आहे, कारण आता जायला खूप गर्दी असणार आहे. तर बघूया, शिमग्यासाठी आलेली माणसं सगळे आता परतीच्या प्रवासाला आहेत. तर चला निघूया आता इथून, घरातून निघूया थोड्याच वेळात.
जा फोन करा, गाडीत बसले हो.
कुठं? हा चल,
जाताव का ना मग इकडं कोणी फोन लावला
इकडून खालून जातो. तो येतोय ना, विकी येतोय.
तर तिथं खाली होईल सुद्धा.
हा
जा
चल.
जा, का नाही वाटतं जायचं असोच मी
कोण काय माहिती, फिरू नको कुठे. बाबानू बाबानू चला, कुठे फिरू नको,
नाही बा फिरत मी, हाक मारतो. नाही फिरत बाबा मी, नाही
उन्हातून जाऊ नको कुठे.
नाही मी होणार. आम्ही 10 नाही वाजले 11 वाजले खायला.
चला जात्या, टाइम झाला ना गाडीचा, आज लवकर येईल गाडी. हा चल, हा चल, हा चला, हो चला, हो हो ना, चल मावशी.
आता करवंद काढतो साहेब नाही, आता करवंद काढता काढता चाललास काय तू?
करवंदे काढूनच आलो. काकू चल
जावा सांभाळून
चल, पूजा करते की काय?
आणि भांडी बिंडी घासायची.
चल, फिरू नको कुठे, फिरू नको बोललो कुठे, उन्हा बिनातून जरा पाया पडतो.
हा नाही बा फिरवत बा. हा
हा येल येल, चल.
बघ कसं होतंय जा सांभाळून. हा फोन कर.
हो फिरू नकोस,
नाही नाही बा.
उन्हातून फिरू नका बाहेर. हा ऊन जोरात पडतो. चला हो चला वहिनी, चला निघाल. हा चल, हा चल.
असे सगळे आवाज देत असतात गावातले माणसं. आणि आता थोडे दिवस जास्त दिवस मी राहिलो ना गावी, त्यामुळे जरा जावसं पण नाही वाटत आहे. चला निघूया, काय करा. वाडीचा शेवटचा व्ह्यू बघा, पुन्हा येईल. चल गे. हा हा चल, आप्पाला तिथे सोडायला. तुम्ही खाली नका येऊ. हां हा ते बघतो आम्ही आता. चला, आणि जाऊ नका कामावरती वगैरे कुठे.
नाही कामाला जाता वेळ आणायला फक्त माणूस नाही कामाला.
हा चला. चला जातो.
मयूर येणार होता ना?
जितू भामटे आपल्यासोबत आज.
चला बॅगा भरा आपल्या,
<laughs> चला. हां
परत यायचं आहे.
<laughs> अजून येत आहेत वाडीतले, अजून पोरं आहेत सोबत.
मयूर आहे,
सोबत असेल ना तर गावातून निघायला काय वाटत नाही, म्हणजे आपल्या वाडीतले पोरं असतील सोबत तर.
बरेच जण आहेत.
नाहीतर एवढे दिवस राहिलो ना तर एकटा जायला खूप म्हणजे इथून जावंसं नाही वाटत आहे. मन भरून येतो, मन भरून. तुमच्या गावावरून निघतो मुंबईला जायला. चला जाऊया. सकाळचं खालचं बस स्टॉपवरचं वातावरण बघा काय भारी आहे सकाळचं. आणि इकडे आपल्या वाडीतली पोरं आहेत, कोण कोण आहेत बघा. कपू आहे, वैभव, जितू, अजय आहे, विक्की, राके आणि आपला प्रसाद आहे.
तुझा नंबर कोणता आहे?
आज सगळे एकत्र आहेत. एकत्र आहेत म्हणून काय वाटणार नाही जायला.
नंबर सेव्ह कर.
हां, आम्ही मुंबईला येतो, मुंबईवरून येतो चड्डीवर, जातो पण चड्डीवर, शिमग्याला पण चड्डीवर.
जातो पण चड्डीवर. चड्डीवर. काही नाही काढायला. लेडीज लोक असतात, तुम्ही बरोबर बघत असतात ना.
हा नुसता बिझी आहे. ए ए तिकडे पारावर कोण जाणार?
तुझ्या बाजूला
चालला असतो.
पारावर पार पडलाय काय आता?
हा, शिरवई पाडायला कोण जाणार?
अजून टाइम आहे.
बाजूला बसायला बघायला बरोबर.
अरे कुठे तो हवे येणार होता ना?
हो, घुसायला भेटू दे फक्त आज बस.
बस झालं.
दरवाजा खोला फक्त आमच्यासाठी, आम्ही उभ्यानी जाऊ.
उभं कसं आहे काय बघतो.
आज किती गर्दी असेल सांगू नाही शकत. शिमग्यासाठी सगळेजण येतात कोकणामध्ये आणि जायला पण तेवढीच गर्दी असते. जनरलला तर चढायला भेटते की नाही काय माहिती नाही, म्हणून आम्ही थोडं सकाळचं जी गाडी भेटेल तिने जाणार. रात्रीचं गेलो ना तर दरवाजे पण खोलणार नाही, एवढी बेकार हालत होते जनरलची.
हे बाजूला हो, गाडी येते. ऐकला माझा.
आली आली गावची लाल परी आली. कर्जू येथे संगमेश्वर, पिरंदवणे डिंगणी. गर्दी आहे.
भरली रे.
पॅक पॅक गाडी. हे सावकाश
मी घरी जाणार, आम्हाला मुंबईला.
काय बघूया. गुरु उड्या बघ कसले मारतायत. गाडीवर थोडी गर्दी आहे, एवढी नाही आहे. आम्हाला बसायला जागा भेटली. चला, गावच्या लालपरीचा प्रवास चालू झालेला आहे. शेवटच्या सीटवर मी पहिल्यांदाच बसलो शेवटच्या सीटवर. असे उचलत उचलत जाते, वरती डोकं बिकं आपटाईल. खतरनाक गाड्या चालवतात इकडची. आमच्याकडे ज्या आपण गाड्या येतात ना फुंगुसला, इथे टर्न मारून रिटर्न जातात नदीवरून. शास्त्री पुलावर सगळी बस खाली झाली. हा, एवढं पब्लिक उतरलं इकडे, सगळे चालले मुंबईला. चला कुठे
याला यायलाच काय चालत जायला स्टेशनला आहे म्हणतो.
चालत 15 ते 20 मिनिटं लागतात इथून चालत जायला. बघूया इथून काय भेटतंय का आपल्याला. लेट असते रे गाडी. हा लेट असते. हे बघा सगळे भरपूर जण आमच्या गावातून भरपूर जण आहेत आज. आणि इकडे रोडचं काम चालू आहे. हे बघा तो रोड म्हणजे भरपूर हे केलं. आता हा शास्त्री पुलाचं काम चालू आहे इथे. हे बघा अजून तो चालू नाही केला आहे नवीनवाला ब्रिज. अजून पण जुन्या ब्रिजवरूनच गाड्या जात आहेत. हे बघा छोटा रोड होता पहिला आणि आता हे रुंदीकरण खूप मोठा रोड केला आहे.
फायनली आज नेत्रावती टायमिंगवरती आहे. थोडी घाई झाली, पोरं तिकीट काढताय तिथे. हा नशीब नशीब लाईन नव्हती. ए नशीब लाईन नव्हती. सगळे आमचेच पोरं आहेत, सगळे माझ्या वाडीतलेच पोरं आहेत सगळे. हा लाईन असती ना फुगले असते. ए पुढे जाऊया का? जनरल डबा. गर्दी तर असणार रे, पण प्लॅटफॉर्मला एवढं पब्लिक नाही दिसत आहे. पुढे गेलेत का माहिती नाही. बापरे गर्दीच आहे पुढे. मागून गर्दी एवढी दिसत नव्हती, पण आता गाडी आली ना त्या सगळे उठलेत. हा दोन आहेत, दोन मागचे दोन आहेत, मागे दोन आणि पुढे दोन आहेत ना रे? मागे एक आणि पुढे एक. इथेच थांबूया. चला गाडी आली, पकडा पकडा लवकर. हा मांडीवर ये बसायला. हे विकी तो राहिला, जागा आहे का विचारतोय, जागा आहे का विचारतोय. प्रसाद ए भेटले का बसायला? भेटले काय? ए ए परशाला की तिथे. ए मयूर भेटली का जागा? ए त्याला बाथरूम मध्ये पाठव. जाम घामाघूम झालो एकदम. आणि साईडची सीट आहे ना, फॅन वगैरे काहीच नाही, फॅनची हवा नाही लागत आहे. आणि नेत्रावतीला संगमेश्वरला बसायला भेटणं म्हणजे ना भेटत नाही बसायला, आणि ते सीझनला ते पण. आणि वरच्या सीट खाली होत, या गाडीला कोण नाही, पण रात्रीला जाम गर्दी असणार आहे. आम्हाला सगळ्यांना बसायला मिळालंय. चला प्रवास चालू झालेला आहे. संगमेश्वरून गाडी सुटली आता चिपळूण खेड आणि नंतर मानगाव काहीतरी घेते वाटतं, नंतर पनवेल. लवकर जाऊ थोडं घरी संध्याकाळी. ए बाब्या आंबे आणले काय?
नाही रे बाबा, काय भेटलंच ना.
काहीच नाही,
नवं केलं पण
नवं करून काय? काजू पण नाही ना खाल्ले? काजू
काजू फक्त कच्चे म्हणजे
घर खाल्ले
घर खाल्ले फक्त दोन मोजून भेटलेच ना.
दोनच. किती? एकच
हा एकच मेला भरपूर जण.
खाजा आहे आपल्याला. ते गाठी पाहिजे, गाठी.
इकडे एक दे दाखव गाठी.
शिमग्यातला खाऊ चांगला आहे ना, मस्त प्रसादी असते ही. आणि पोरं इथंच सगळे पुड्या इथंच फोडले. आजच्या प्रवासामध्ये आहेत ना कोकणातले हौशी कलाकार नमामध्ये काम करणारे आपल्या सोबत आहेत. नाव कसं?
सचिन जाधव.
सचिन जाधव. आणि यांचा शो होता, रात्री शो करून आता प्रवास करतात मुंबईला जायला. कुठे शो कुठे होता?
सो आमचा वांजोळ्याला होता.
वांजोय.
वांदोळ्याला. अच्छा, नमनामध्ये काम कोणतं करतं?
नारदाचा, नारदाची भूमिका करतो.
नारद आहे. नारद. आणि तुम्ही मावशीचं काम करताय ना?
मावशीचं गाव.
अच्छा, मुंबईला पण शो होतात ना तुमचे?
हा, मुंबईला पण आहे.
अच्छा,
आत्ता 28 तारखेला आहे नालासोपारा.
बरोबर. तुमचं नाव कसं?
राजेंद्र कावनकर.
राजेंद्र कावणकर. अच्छा, गाव कुठे तुमचा?
गाव निगुडवाडी.
आणि तुझं?
माझं दापोली खेरडी.
खेरडीमध्ये.
हा, दापोली.
अच्छा.
हो.
आणि आपल्यासोबत आहेत अंगणी वाजला मृदंग ह्या वर्षीचं फेमस झालेलं सॉन्ग, नमनाचं सॉन्ग आहे. तर संदीपजी सावंत आहेत आपल्यासोबत. नमस्कार, कसे बरे आहेत ना?
नमस्कार. हो, एकदम मजेत.
<laughs> आणि खूप छान गाणं काढलं आहे. आणि आजकाल आहे ना नमनामध्ये मृदुंग खूप कमी ऐकायला मिळतो, बरोबर ना?
हो हो
आणि तुमच्या गाण्यामध्ये मृदुंगाचा ठोका आहे, खूप छान वाटलं गाणं.
हो.
अजून काय बोलाल गाण्याबद्दल?
गाणं काढण्याचा उद्देश म्हणजे एकच की मृदुंग हा मूळ सापळे ठेक्यामध्ये मी त्याचे रहस्य गुपित ठेवून तो मृदुंगाचा सापळे ठेका किती मात्राचा असतो आणि ती रूपं नमनकलेत वाजवली जातात असं त्याचं विश्लेषण केलं आहे.
बरोबर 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 बरोबर
परंतु सरासरी अभ्यास कमी असतो काही लोकांचा, त्याच्यामुळे कसं होतं की सांगण्याचं तात्पर्य एवढंच की नमन कलेमध्ये मृदुंग हा वाजलाच पाहिजे आणि त्या मृदुंगाच्या ठेक्यावरती आपल्या कोकणातील प्रत्येक कलाकार जर अशी नमन कलेत काम करणारा त्याचं ते अंग डुलणारच, असा तो बाज असतो.
बरोबर बरोबर बरोबर. हा, मृदुंग वाजला की एक अंगामध्ये भर.
अंगामध्ये हा शहारे आलेच पाहिजे.
बरोबर
तो कितीही नमनकलेतून काम करणारा जाऊ दे, कुठेही जरी शहरात असला तरी मृदुंग वाजला तर शहराच्या ठिकाणी जर समजा नमन असेल तर तो मृदुंग वाजला तर तो पाठीमागे येणारच आणि जाग्यावर तरी हलणार आणि डुलणार तो.
बरोबर. हो, ते तर आहे.
असा हा कोकणातील मृदुंगाचा बाज आहे नमनकलेचा.
बरोबर. आणि तो कुठेतरी थोडा कमी होत चाललाय आता.
आता हो कमी होत चालला आहे. आता पारंपरिक म्हटल्यानंतर परिवर्तन घडत गेले, लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने संगीत मूळ वाद्य बाजूला ठेवून वेगळ्याच मार्गाने आपण चाललो आहे.
हो, बरोबर बरोबर. हो, बरोबर.
आपण काय सर्वच चाललो आहे.
सगळे
त्याचबरोबर वांजोळे गावामध्ये समीर तटकरे आणि त्यांची कलाकार आता ही जोडीला आहेतच हे सगळे.
हा, समीर तटकरे. हे सगळे कलाकार आहेत, त्यांच्यासोबतच असतात समीर तटकरे.
हो, समीर तटकरेंसोबत आम्ही काम करतो आणि कॉमेडी किंग, खरंच खूप उत्कृष्ट कलाकार आहे तो सुद्धा.
हा, कॉमेडी किंग. हा, आवाज खूप छान आहे.
तर मंडळाचं नाव आहे केदारलिंग मार्लेश्वर कला मंच, मुंबई.
बरोबर.
ते मुंबईला 5-6 शो झाले सध्या, 6 झाले आता.
हां हां बरोबर.
उद्या 7वा शो आहे परत.
आता किती वर्ष, किती तारखेला आहे?
त्याच्यानंतर 7वा शो आहे
किती तारखेला आहे?
28 तारखेला.
28 तारखेला.
28 तारखेला ना?
नंतर याच्या अगोदर आहे आपलं रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी आहे नायगावात आहे दादरला.
अच्छा,
त्याच्यानंतर एक मानगावला आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर दहिसरला एक.
नक्की नक्कीच येऊ तुमचं नमन बघायला. <laughs>
धन्यवाद.
आणि
ओपन शो पाहायला खूप मजा येते आता थिएटरपेक्षा.
हा, आम्हाला पण ओपन शोला काम करायला खूप मजा येते.
हा, कलाकारांना पण एवढी मजा येते काम करायला.
हा.
हो.
काय बोलताय अजून?
आम्ही देखील मुंबईमध्ये कोकण कला मंच म्हणजे दिनेश कुडतडकर निर्मित कोकण कला मंच असा एक आम्ही नमन कलेचा संच उभा केलेला आहे. त्या माध्यमातून आमचे मुंबईला आता सध्या 2 शो झालेले आहेत. आता गावच्या ठिकाणी 11 मेला पावसमध्ये एक शो होणार आहे. रामनवमीच्या दिवशी मुंबईमध्ये मालाड येथे होणार आहे. आणि त्याची तयारी पूर्ण आम्हाला आता गेल्याच्यानंतर करायची. ह्या माध्यमातून लोकांना चांगलं काय देता येईल एवढा माझा तर प्रयत्न आहे. त्यात कोकण कला मंचाचे गीतकार गोपाल करंडे, लेखक विनय बने, मार्गदर्शक मी स्वतः संदीप सावंत आहे. ह्या कलेच्या माध्यमातून काहीतरी लोकांना वेगळं पाहायला मिळेल हा दृष्टिकोन धरून आम्ही कला सादर करणार आहोत.
बरोबर. Thank you दोन शब्द बोलल्याबद्दल. चला बाबा, गाव उतरला एकदाचा ठाण्याला. हरवला तर ठाण्याला. ये मोबाईल बघा. इथे जरा पण आहे ना झोपू नाही दिला, आराम करू नाही दिला. एवढा बोमटो होता हा, हाच तो एवढा ओरडत होता ना ट्रेनमध्ये.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली 4
जाऊ दे, पण मजा आली जरा. प्रवास कसा गेला कळलं नाही.
टिटवाळाला जाणारी
चला आता आपापल्या गाड्या पकडा लोकल आणि आपापल्या धंद्याला लागा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 4:05 की टिटवाळा जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है. Local arrive on platform number 2 is 4 hour 5 minutes 12 hour.
तू न्यायला आला मला?
नाही तर इकडे चालू, इकडं होत तर
कुठे होता? घाटकोपरला गेलेला ना? घाटकोपरला.
ठाण्यामध्ये हे पार्टी करायला जातो, पार्टी करायला जातो.
कुठे पार्टी करायला? थांब इकडे. ए ए ए पण ए ऐक ऐक, दात कोणी नेले?
मी माझी पॉकेट भुलायचं.
इकडे ह्या साईडला ये. दात कोणी नेले तुझे?
उंदरा.
उंदराने काढले झोपेत रात्री? हा, आकर आकर, असे असे असे. ई खिडकी,
दोन खिडक्या पडलेत.
दोन खिडक्या पडल्या.
चला डोंबिवलीला आलोय, उतरलो मस्त. चिकू न्यायला आला मला. घाटकोपरला गेला होता ना, घाटकोपरला गेला होता, तर तो थांबला मला इथे घेऊन जाण्यासाठी. चला जाऊया, कारण याला पण मी भरपूर दिवसानंतर भेटतोय ना आता, 8 दिवसानंतर. चिकू किती दिवसानंतर? 7 की 8? 8 दिवस झाले. कारण हे लोक आहेत ना लग्न लावून लगेच आले होते त्याच दिवशी. तर मी थांबलो होतो, थोडं लेटपर्यंत थांबलो आणि आता आलो 8 दिवसानंतर.